शिवरायाचा जन्म झाला सत्य करण्याला, सत्य करण्याला धीर होती. शिवरायाचा जन्म झाला सत्य करण्याला, सत्य करण्याला धीर होती. शिवरायाचा जन्म झाला आणि सत्य करण्याला जी. पहा, त्या माईच्या उदरातून शिवरायाने जन्म घेतला, पण जन्म झाला तरी कुणाच्या माईच्या उदरातून? आई होती ती जिजाबाई. आई होती ती जिजाबाई, बाप शहाजी हो, बाप शहाजी बिरहोजी. आई होती ती जिजाबाई, बाप शहाजी हो, बाप शहाजी बिरहोजी. आई होती ती जिजाबाई, म्हणे बाप शहाजी हो. ज्यावेळेस मुघलांचे राज्य होतं आणि ज्यावेळेस शिवाजी शहाजी राजाचं युद्ध त्या मुघलासोबत चालू होतं, त्यावेळेस जिजाऊ माता गरोदर झाली. आता गरोदर झाली, पण जिजाऊ मातेचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी पाहिजे होतं, तर शहाजी जिजाऊ मातेला शिवनेरी किल्ल्यावर ठेवलं आणि विजयराज नावाच्या एका प्रधानाकडे त्यांची देखणी ठेवली आणि त्या शिवनेरी किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पण जन्म कसा आला? धरतीवर या जन्मासी. आला जन्मासी या धरतीवर किती गुणवान, किती गुणवान बिरहोजी. हो, आला जन्मासी या धरतीवर किती गुणवान, किती गुणवान अहम जन्मासी या धरतीवर अन किती गुणवान जी. शिवाजी महाराज गुणवान जन्माला आला. लहानाचा मोठा होत चालला तेव्हा शहाजी राजाच्या आई जिजाऊचे स्वप्न होतं की माझा मुलगा राजा झाला पाहिजे. त्यावेळेस त्या शिवनेरी किल्ल्यावर गागा भट्टाच्या नावाखाली एका राजाने, गागा भट्टा याने त्या शिवनेरी किल्लीमध्ये मुकुट आणि राजचिन्ह चढवून शिवाजी महाराजांना राजा बनविला बांधवांनो. आणि पण आईचे स्वप्न होतं की या देशाचा न्याय वाचला पाहिजे, माझ्या आई बहिणीची अब्रूता वाचली पाहिजे. याच्यासाठी आई म्हणायला लागली, शिवाजी, शिवराया, अरे तुझं शिक्षण जेवढं महत्वाचं आहे तेवढं या देशाचा अत्याचारही मला महत्वाचा आहे रे. तेव्हा त्या आईने भाला फेकणे, तलवार चालवणे शिवरायाला शिकवलं आणि पहा समोर त्या आईने केलं. आणि त्या शिवाजी महाराजांनी अन्याय वाचवण्यासाठी काय केलं? निघला मैदानी, हो निघला मैदानी, अहो शिवराया. पहा, एक तर शिवराय राजा रंग मैदानी निघाला, पण रंग मैदानी काय घेऊन निघाला आणि काय वाचवायचं होतं या जगाच्या पाठीवरती त्यांनी? ऐका. हो निघला मैदानी घेऊन तलवार, अहो निघला मैदानी घेऊन तलवार, वाचवण्यात अत्याचार माझ्या दादा हो, दादा हो, वाचवण्यात अत्याचार माझ्या दादा हो. दादा हो, वाचवण्यात अत्याचार माझ्या दादा हो, दादा हो, वाचवण्यात अत्याचार माझ्या दादा हो. शिवरायाने हातामध्ये तलवार घेतली आणि या बहिणीची अब्रू वाचवण्याकरता शिवराय जगाच्या पाठीवरती मर्दानी तलवार घेऊन निघाला. आणि जो माझ्या आई बहिणीवर अत्याचार होत होता, ज्या इंग्रजांनी या जगाला फाशीमध्ये पकडून ठेवलेला होता, तो अत्याचार माझ्या शिवरायाने वाचवला हो. आणि या जगाला आज आमच्या आई बहिणीचं नाव दिलं. म्हणून शिवाजी महाराज आजही त्या काळामध्ये आई बहिणीला दर्जा दिला होता, मायेचा बहिणीचा दर्जा दिला, तो आम्हाला कायम ठेवायचा आहे रे. या काळामध्ये आम्हाला काहीतरी घडवून आणायचं आहे. त्या जिजाऊ माता अशी होऊन गेली. त्या शिवरायाचे विचार, त्या अण्णाभाऊचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्हाला अंगी ठेवायचे आहे. आणि म्हणून हो केला अन्याय अन दूर हो, हो केला अन्याय अन दूर हो, शिवराय राजान माझ्या दादा हो, हो दादा हो, शिवराय राजान माझ्या दादा हो.
दादा हो, शिवराय राजान माझे दादा हो, दादा हो, शिवराय राजान माझे दादा हो.
हो गुरु परशुराम अन परसोडी आहे ठिकाण, न कवी गोपीचंद अहो करून लिखाण, शाहीर उमेश करे गायन माझ्या दादा हो, दादा हो, शाहीर उमेश करे गायन माझ्या दादा हो.
हॅलो.
धन्यवाद, धन्यवाद.